थोडंसं तेल घाला कढईमध्ये मस्तपैकी. आणि इकडे हे कांदा घेतलेले आहे मस्त. आणि इकडे टोमॅटो पण घेतलेला आहे. चांगला स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे औषध वगैरे असते ना ते जाते. मस्त असा कांदा जरा तळल्यानंतर छान लागतंय. तळून नंतर त्याच्यामध्ये बटाटे घालायचे. इकडे बटाटे इथे चिरून ठेवलेले आणि इकडं भात पण केलेला आहे. इकडं भात इकडं भात बनवलेला आहे. मस्त असा कांदा आता लालसर व्हायला इकडं कांदा छान कांदा आता कांदा लालसर याच्यामध्ये बटाटे घालायचे. दोन वेळा स्वच्छ धुवून घ्या, दोन तीन वेळा, म्हणजे माती वगैरे असते ती जाते बटाट्यांची. थोडीशी हळद, मीठ थोडंसं चवीपुरता, आणि आता तिखट तुम्हाला कसं पाहिजे असेल तसं, जास्त तर जास्त घाला, कमी पाहिजे तर कमी. आणि जरा असं ढवळून घ्या ती. बघा इकडं कसं छानपैकी भाजी. आता थोडं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि आता थोडं पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. तुम्हाला आमटी पाहिजे तर आमटी करा, भाजी पाहिजे तर भाजी. आपण इथे भाजी बनवत आहे. बघा इकडं मस्तपैकी.